Hi guys, welcome to my new vlog. तर आज आम्ही चाललो एकविरेला. तर तुम्ही बघा आम्ही कसे जातो आणि तुम्ही असेच कंटिन्यू राहा.
कशी काय करते? कोणी आणले?
काय इथे बघा टनल आलेला आहे आणि आता साडे दहा वाजलेले आहे.
पेटपूजा. काय घेतले काय घेतले? समोसा, कचोरी, काय?
इथे बघा खायला प्यायला असू द्या आणि मोबाईल असू द्या, म्हणजे किती लांब नेला तरी आम्हाला सगळं चालतं.
इथे बघा सगळीकडे ढग झालेला आहे आणि आता आम्ही ढग भरून चाललेले आहोत. हा. इथे बघा एकविराचा कमान आलेला आहे. आई माऊलीचा उदो उदो.
उदो उदो.
इथे बघा आम्ही कारल्याला आतमध्ये आलेले आहोत. खूप रात्र झालेली आहे, सगळे दुकान बंद आहे.
घे.
आता आम्ही पोचलेलो आहोत एकविराला आणि आम्ही आता जाऊन झोपू आणि जाऊ उद्या दर्शनाला.
इथे बघा सर्व जेवायला बसले आहेत आणि रात्र पण भरपूर झालेली आहे आणि एंजल झोपले बघा ती बाजूला बघा. काय पक्का जेवण आहे. काय चपात्या, पनीरची भाजी, शेजवान चटणी, साफ झालेला ताट, भुकेलेला मान भुकेला माणूस भुकेला माणूस.
माझा माझ सकाळपासून जेवलेलो होतो.
हां.
सकाळचे पाच वाजलेले आहेत, आम्ही रेडी झालेलो आहोत.
तर आता आम्ही निघलो दर्शनाला, तर चला जाऊ.
चला बसा, चला चला.
तुला आवाज देतो तो.
मिष्टी अय इकडून ये, तिकडे चिखलातून कुठे चाललास?
त्याच्यात गेलेलो, तिथून खुल्ला होता, बंद केला. पहिला खुल्ला होता, आता बंद केला.
इथेच थांब, साईडला का शूज बरं नाही घातलंय म्हणून फोड करायचे. काम चालू फुल. ती साडी चल पट.
बाई तो कर
हा चल चल चल, काढ ना, चल ना मिष्टी.
तर भला एवढं लवकर पोचलो, टाइम लागत नाही.
कुठं इथं साईडला ठेव.
फिरायला गेला की फोटोशूट भी तो बनता है ना यार.
फायनली आमचं दर्शन झालेलं आहे. आता आम्ही जाऊ खोली.
कुठं कुठं जाऊ? खाली. चला.
गोंधळ
हां, वरती अशी फोल्ड कर ना. मी कशी फोल्ड केले बघ.
सगळं कडववाला आहे.
चल, तिकडचा बंद बंद केलं हे साईडला जा जायचं.
सकाळ झालेली आहे आणि सव्वा सहा वाजलेले आहेत. आम्ही आता आलेलो आहोत बाहेर देवलाचे. आई माऊलीचं मस्त दर्शन झालेलं आहे.
ढग तर दिसत पण नाही. चला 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 चला.
नुसती मम्मीने बघ काय बोललं तुला, ढ बोलला.
आता दर्शन वगैरे झालेलं आहे आई माऊलीचा. बघा सकाळी सकाळी कसं सुंदर असं वातावरण. एंजल
ढ.
या कोण आहेत दोघी? सुंदर अशा लेणी, त्यामध्ये आमच्या आईचं मंदिर, संपूर्ण ढगाळ वातावरण. चला चला आता परतीच्या प्रवासाला लागूया. चला. दर्शन झालं काय? मस्त झालं. पाय पडलीस बाप? मग काय मागितलं आईजवळ?
मी आई माऊलीला सांगितले, पण काय सांगितले सगळ्यांना नसते सांगायचा. पप्पा मी
हम्म कशाला बघू आपण.
कोका कोला वाला
हे मला वाटलं का त्यांच्यावर आहे का कोण? यो लंबू पोरगा.
म्हटलं तू यांची सोबत आहे कोण? तू फिफ्टीला नाही भेटत तुला.
दही बाजूला रस्ता दे. द्राक्ष बाजूला.
कोका कोला वालाच भेटते हातात पकड. जप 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 जप.
आपण आई माऊलीचे इथं दर्शन घ्यायला येतो. हे कचरा कचरा डब्बीत टाका. सगळीकडे कचरा पसरू नका. आई माऊलीचा परिसर स्वच्छ ठेवा.
आतमध्ये कचरा बघ. हा
ताईन तिथेच काढलेलं होतं ना दा आपल्या दादाचं आता काढलाय तो पण तिथेच काढलेला. यो नाही, यो करंजाड्यात काढलेला.
या.
माझा आता आई माऊलीचा दर्शन झालेला आहे आणि मी माझा ब्लॉग इथंच एंड करते. तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. बाय.